नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी दिनेश वाघमारे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? दिनेश वाघमारे असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र राज्याचे नवनियुक्त मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? I I T Madras आणि टिंबटिंब यांनी संयुक्तपणे अवकाश आधारित अनुप्रयोगांसाठी स्वदेशी सेमीकंडक्टर चिप विकसित केलेली आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, I I T मद्रासने आणि इस्रोने या दोघांनी संयुक्तपणे अवकाश आधारित अनुप्रयोगांसाठी स्वदेशी सेमीकंडक्टर चिप विकसित केलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. आयरिस हे शक्ती प्रोसेसर बेसलाईनवर तयार करण्यात आले गेलेलं आहे. हे I O T वरून, I O T म्हणजे काय, इंटरनेट ऑफ थिंग्स वरून विविध डोमेनवरती विविध धोरणात्मक क्षेत्रांमध्ये सिस्टीमची गणना करण्यासाठी विस्तृत उपयोजन करण्यासाठी अनुमती देते. तर पर्याय क्रमांक डी इस्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. इस्रो बद्दल बिलकुल विसरून जायचं नाही. लिहून घ्या, इस्रोचा फुल फॉर्म आहे इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय अंतराळ संशोधन संस्था. स्थापना झाली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तरला. संस्थापक होते विक्रम साराभाई, अध्यक्ष आहेत नवीन वर्तमानमधील व्ही नारायणन आणि मुख्यालय आहे बेंगलोर या ठिकाणी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. ब्रह्मोस एन जी हे जे काही क्षेपणास्त्र आहे, मिसाईल आहे, ते भारत आणि कोणत्या देशाने संयुक्तपणे विकसित केलेलं आहे, डेव्हलप केलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, ब्रह्मोस एन जी क्षेपणास्त्र भारत आणि रशिया या देशाने संयुक्तपणे विकसित केलेलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. ब्रह्मोस एन जी पुढील पिढीच्या सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्राची दोन हजार सव्वीस मध्ये पहिली उड्डाण चाचणी होईल, ज्याचे उत्पादन दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस मध्ये सुरू होईल. दुसरा पॉईंट, हे भारत आणि रशियाने संयुक्तपणे विकसित केले गेले आहे. याची दोनशे नव्वद किलोमीटर रेंज आणि साडेतीन मॅच वेग या ठिकाणी याचा आहे. आणि शेवटचा पॉईंट लिहून घ्या, हे सुखोई तीस एम के I आणि एल सी ए तेजसवरती तैनात केले जाणार आहे? तर पर्याय क्रमांक सी रशिया या ठिकाणी भारतासोबत या दोघांनी संयुक्तपणे ब्रह्मोस एन जी क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे. पर्याय क्रमांक सी रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. रशिया वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. दोन हजार छत्तीस पर्यंत हेच या ठिकाणी ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. पाहूया पुढचा प्रश्न. फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये केंद्र सरकारने कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू केलेली आहे? स्टार मार्क करून ठेवा, हा प्रश्न शंभर टक्के विचारला जाणार. राष्ट्रपती राजवट ज्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो प्रेसिडेंट्स रूल, बरोबर. या ठिकाणी आर्टिकल थ्री फिफ्टी सिक्स म्हटलं तरी काय हरकत नाही. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केंद्र सरकारने मणिपूर राज्याच्या अंतर्गत राष्ट्रपती राजवट लागू केलेली आहे. याच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. राष्ट्रपती राजवट म्हणजे काय किंवा कलम थ्री फिफ्टी सिक्स तीनशे छप्पन काय आहे याच्याबद्दल एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. संविधानाच्या कलम तीनशे छप्पन्न नुसार एखाद्या राज्यातील प्रशासन घटनात्मक पद्धतीने चालत नसल्यास राष्ट्रपती राजवट लागू केली जाऊ शकते. दुसरा पॉईंट, संविधानाच्या कलम तीनशे छप्पन्न नुसार एखादे राज्य सरकार केंद्राच्या निर्देशांकडे दुर्लक्ष करत असल्यासही त्या संबंधित राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट घोषित करणे शक्य असतं. या ठिकाणी जर तुम्हाला आपल्या महाराष्ट्राबद्दल विचारलं तर महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत तीन वेळेस राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली, एकोणीसशे ऐंशी, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये. आणि जर संपूर्ण भारताने या ठिकाणी किती वेळा आणीबाणी लागू केली आहे आतापर्यंत प्रेसिडेंट रूल, तर तीन वेळा. कधी कधी एकोणीसशे बासष्ट मध्ये चीनसोबतच्या युद्धामुळे, एकोणीसशे एकाहत्तर मध्ये पाकिस्तानसोबतच्या युद्धामुळे आणि अंतर्गत गोंधळामुळे एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अनुसंधान नॅशनल रिसर्च फाउंडेशनने वरिष्ठ भारतीय शास्त्रज्ञांसाठी सुरू केलेल्या योजनेचं नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए जे सी बोस अनुदान योजना असं या ठिकाणी योजनेचं नाव ठेवण्यात आलं आहे. एक पॉईंट लिहून घ्या. पूर्वीच्या विज्ञान आणि अभियांत्रिकी संशोधन मंडळाच्या अंतर्गत जे सी बोस फेलोशिपची ही पुनर्रचना केलेली आवृत्ती आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवादाचे आयोजन कोणते शहर करणार आहे? तर पर्याय क्रमांक डी, डी फॉर नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नवी दिल्लीमध्ये या ठिकाणी सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवादाचे आयोजन करणारे या ठिकाणी हे शहर ठरलेलं आहे. प्रश्न आहे या ठिकाणी समिटबद्दल, परिषदेबद्दल, तर नवनवीन परिषदांवरती एकदा नजर टाकूया. एरो इंडिया दोन हजार पंचवीस बेंगलोरमध्ये, ए आय वरील ॲक्शन समिट फ्रान्समध्ये, इंडिया मोबिलिटी ग्लोबल एक्सपो दोन हजार पंचवीस मुंबईमध्ये, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार पंचवीस दावोसमध्ये, विश्व मराठी संमेलन दोन हजार पंचवीस पुण्यामध्ये, बिमस्टेक युथ समिट दोन हजार पंचवीस गुजरातमध्ये, जागतिक गव्हर्नमेंट शिखर परिषद दोन हजार पंचवीस दुबईमध्ये आणि सामाजिक न्यायावर प्रथमच प्रादेशिक संवाद आयोजित करण्यात येणार आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने पहिल्या दक्षिण चीन समुद्राच्या खोल पाण्यातील स्पेस स्टेशन बांधण्यासाठी अप्रुव्हल दिलेला आहे, मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, चीन या देशाने पहिल्या दक्षिण चीन समुद्राच्या खोल पाण्यातील स्पेस स्टेशन बांधण्यासाठी मान्यता दिलेली आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. पृष्ठभागाच्या दोन हजार मीटर खाली नांगरलेल्या सुविधेमध्ये शास्त्रज्ञ एक महिन्यांपर्यंत काम करू शकतील. दुसरा पॉईंट, कोल्ड सीप रणनीतिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण दक्षिण चीन समुद्राच्या पृष्ठभागाच्या खाली दोन हजार मीटर म्हणजे जवळपास सहा हजार पाचशे साठ फूट या ठिकाणी नांगरली जाणार आहे, जी अनेक स्पर्धात्मक प्रादेशिक दाव्यांच्या अधीन आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. कोणता देश करणार आहे? चीन. अध्यक्ष आहेत शी जिनपिंग, राजधानी आहे बीजिंग, चलन वापरलं जातं रेनमिनबी. पाहूया पुढचा प्रश्न. एक पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, the new icon Savarkar and the facts नावाचं पुस्तक आहे. या नवीनतम पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी, सातव्या नंबरचं प्रश्नाचं योग्य उत्तर आहे अरुण शौरी असं त्यांचं नाव आहे. तुम्हाला या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून लक्षात आलं असेल, पुस्तकाचं नाव आहे the new icon Savarkar and the facts. हे पुस्तक लिहिलं आहे कुणी? अरुण शौरी यांनी. प्रश्न आहे या ठिकाणी पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर नवनवीन जे काही प्रादेशिक या ठिकाणी पुस्तकं लॉन्च झालेली आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, Cochin fame and fables M K Das, war Bob Woodward, mountain mammals of the world M K Ranjit Singh, speaking with nature the origins of Indian environmentalism Ramachandra Guha, my beloved life Amitav Kumar, Dalai Lama's secret to happiness doctor Dinesh Sahara, Chowk on food economic and society Abhijit Banerjee आणि धर्मानॉमिक्स श्रीराम बालसुब्रमण्यम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांची जी काही पदक तालिका जाहीर करण्यात आली त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याने किती पदके पटकावलेली आहेत? तर आपल्या राज्याने एकूण या ठिकाणी दोनशे एक पदके जिंकलेली आहेत. लक्षात घ्या, ही जी काही राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा होती दोन हजार पंचवीस ची, त्याची आवृत्ती अडतीसाव्या क्रमांकाची होती. कोणत्या ठिकाणी झाली? तर उत्तराखंड या ठिकाणी झाली. घोषवाक्य काय होतं अडतीसाव्या राष्ट्रीय खेळांचं? संकल्प से शिखर तक, बरोबर. आणि शुभंकर काय होतं? मौली, उत्तराखंड राज्याचा राज्यपक्षी. ठीक आहे, हे जे काही दोनशे एक पदके आपल्या या ठिकाणी महाराष्ट्राने जिंकले आहेत, याच पदक तालिकेमध्ये एक नंबरला कोण आहे? तर सर्व्हिसेस. सर्व्हिसेसने टोटल पदके किती जिंकली? एकशे एकवीस. एकशे एकवीस पैकी अडुसष्ट सुवर्ण आहेत, सव्वीस रौप्य आहेत आणि सत्तावीस कांस्य पदक आहेत. दोन नंबरला आपलं महाराष्ट्र राज्य आहे. महाराष्ट्राने एकूण दोनशे एक पदके जिंकली, त्याच्यामध्ये चोपन्न सुवर्ण पदक आहेत, एकाहत्तर रौप्य पदक आहेत आणि शहात्तर कांस्य पदक आहेत. तीन नंबरला आहे हरियाणा, एकशे त्रेपन्न पदके. चार नंबरला आहे मध्य प्रदेश, ब्याऐंशी पदके आणि पाच नंबरला आहे कर्नाटक, एकूण ऐंशी पदके या ठिकाणी कर्नाटकने जिंकलेली आहेत. पाहूया पुढचा प्रश्न.
जोथम नापट यांची फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाचे पंतप्रधान म्हणून निवड झालेली आहे? तर पर्याय क्रमांक डी वनुआतू असं त्या देशाचं नाव आहे. ओशिनियामधील तो देश आहे. या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून जोथम नापट यांची या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. वनुआतू ओशिनियातील देश आहे. राजधानी आहे पोर्ट विला. राष्ट्रपती आहेत निके निके वुरोबारोऊ आणि पंतप्रधान आपण आताच पाहिले जोथम नापट असं त्यांचं नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. दरवर्षी नॅशनल वुमन्स डे, राष्ट्रीय महिला दिवस कधी साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक सी दरवर्षी तेरा फेब्रुवारीला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो राष्ट्रीय महिला दिवस म्हणून साजरा केला जातो. एक पॉईंट लिहून घ्या. सरोजिनी नायडू यांच्या जयंतीनिमित्त तेरा फेब्रुवारी रोजी दरवर्षी राष्ट्रीय महिला दिवस, नॅशनल वुमन्स डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. प्रश्न आहे महत्वाच्या दिवसाबद्दल. पाहूया पुढचा प्रश्न. भारताच्या औषध नियामकाने मंजूर केलेल्या भारत बायोटेकच्या ढेकूळ त्वचा रोग लसीचे नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर लक्षात घ्या बायो लेम्पी वॅक्सिन असं या ठिकाणी लसीचं नाव आहे. शेवटचा प्रश्न, अलीकडेच चर्चेमध्ये असलेला सुदान व्हायरस रोग कोणत्या प्रकारचा रोग आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए व्हायरल हेमोरेजिक ताप, बरोबर. तर या प्रकारचा हा पाहिलेला या ठिकाणी चर्चामध्ये असलेला सुदान व्हायरल हेमोरेजिक ताप, बरोबर, लक्षात घ्या हा प्रश्न महत्वाचा आहे. तर चर्चेमध्ये असलेला हा जो काही सुदान व्हायरस रोग आहे तो हा या प्रकारचा रोग आहे, व्हायरल हेमोरेजिक ताप. दोन पॉईंट लिहून घ्या जाता जाता. युगांडा आणि डब्ल्यू एच ओ ने सुदान विषाणू रोगाच्या उद्रेकाची पुष्टी केली. हे एकोणीसशे शहात्तर मध्ये सुदानमध्ये फॉर the first time पहिल्यांदाच या ठिकाणी ओळखलं गेलेलं होतं. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या देशाने नुकतेच ऑपरेशन डेव्हिल हंट सुरू केलेला आहे? भारत, बांगलादेश, जर्मनी की जपान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?